नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya.
दर्पणने बॅगेतून भरलेलं सगळं सामान काढलं आणि तिथेच सोफ्यावर 2 मिनिटं बसली. तिने दोन्ही हातात डोकं पकडलेलं होतं. तिला आता ह्या क्षणी समरकडे जाऊन त्याला सुनावू वाटत होतं, पण त्याला काहीच अर्थ नव्हता. ती जेवढी शांत राहील तेवढा त्याचा इगो दुखावणार होता. तिने डोळ्यात आलेलं पाणी पुसलं आणि केस बांधून ती वॉशरूमकडे गेली. मौर्य हे सगळं पाहत आणि ऐकत होता. त्याला समजत होतं की दर्पणला त्रास होतोय, पण ती बोलून दाखवत नाहीये. तो हताशपणे उभा होता. त्याने बराच विचार केला होता समरच्या अशा वागण्याचा. डॉक्टर राव, अहो वेदला एकदा बोलून द्यायचं ना, मौर्य तिला आलेलं पाहून म्हणाला. त्याने काही नाही होणार आहे, दर्पण चेहरा पुसत म्हणाली. मग आता तुम्ही सलग 2 रात्र आणि 3 दिवस जागणार आहात का? मौर्याने विचारलं. हो, पर्याय नाहीये. मध्ये पेशंट्स नसतात तेव्हा करेल ना आराम, दर्पण त्याला पाहून म्हणाली. पण तुम्हाला बरं नाहीये ना हो, त्याने विचारलं. त्याने काय फरक पडतो? काम होणं महत्वाचं आहे. माझी इंटर्नशिप महत्वाची आहे सध्या मला, दर्पण उसासा सोडत म्हणाली. अत्याचार करणाऱ्यापेक्षा तो सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो डॉक्टर राव, मौर्य रागाने म्हणाला. दर्पणने पहिल्यांदा त्याला एवढ्या रागात पाहिलं होतं. तिने त्याच्या चेहऱ्यावर असलेले भाव न्याहाळले. मला फक्त त्याचा अहंकार तोडायचा आहे, दर्पण शांतपणे म्हणाली. त्याचा अहंकार तोडताना स्वतःची काळजी घ्या, एवढंच करा, म्हणत रागाने तो बाहेर पडला. दर्पणने त्याला जाताना पाहिलं आणि डोळे बंद करून परत उघडले. तिला माहिती होतं ती काय करत आहे ते. तिने नोटपॅड आणि स्टेथोस्कोप उचलला आणि ती बाहेर पडली. डे शिफ्टला असणाऱ्या डॉक्टर आणि इंटर्नला भेटून ती कामाला लागली. रात्रभर जागून अँटीबायोटिक लावून सुद्धा ती पूर्ण जोमाने काम करत होती. डॉक्टर राव, इथे डॉक्टर अनन्या सांभाळतील, तुम्हाला डॉक्टर वेदने बोलावलं आहे, नर्स येऊन म्हणाल्या. ठीक आहे, आलेच, दर्पण नर्सला पाहून म्हणाली. त्यांचे रिपोर्ट्स डॉक्टर वेदला द्या, म्हणत दर्पण तिथून लगेच निघाली. दर्पण सरळ वेदच्या केबिनमध्ये आली. तिने पाहिलं तर वेद पेशंट चेक करत होता. डॉक्टर वेद? दर्पणने आत येत विचारलं. असिस्ट करा मला, वेद तिला पाहून म्हणाला.
ठीक आहे, दर्पण मान डोलावत म्हणाली. दर्पणने वेदला मदत करायला सुरुवात केली. वेद तिला जास्त काम देत नव्हता. तो स्पेशलिस्ट असल्याने त्याच्याकडे फक्त अपॉइंटमेंट असलेले पेशंट असायचे. तो बाकी वेळ सर्जरी आणि ऑपरेशनमध्येच असायचा. डॉक्टर राव, कधी जर काही मदत लागली तर सांगत चला, वेद तिला पाहून म्हणाला. हो, दर्पण त्याला पाहून म्हणाली. ती फाईल्स चेक करत होती. तिने त्या चेक केला आणि त्या घेऊन उभी राहिली. मला वाटतंय माझं काम झालंय, मी हे डिपार्टमेंटमध्ये जमा करून येते, दर्पण वेदला पाहून म्हणाली. दर्पण, म्हणत वेदने तिचा हात पकडला. दर्पणने घाबरून आजूबाजूला पाहिलं, कारण हॉस्पिटलमध्ये प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत. माझ्या कॅबिनमध्ये कॅमेरे नाहीये, त्यामुळे काळजी करू नकोस, वेद तिला घाबरलेलं पाहून म्हणाला. दर्पणने मान डोलावली. वेद उठून उभा राहिला आणि तो दर्पण समोर येऊन उभा राहिला. तू अशी का असतेस ग घाबरलेली? आधी कशी असायची, एकदम बिनधास्त. एवढ्यात काय झालंय तुला? काही प्रॉब्लेम आहे का ग हॉस्पिटलमध्ये? वेदने काळजीने विचारले. असं काही नाहीये, दर्पण अवघडून म्हणाली. वेद तिच्या खूप जवळ उभा होता. वेदला समजलं की ती अवघडली आहे ते. त्याने तिचा हात सोडला आणि तो थोडासा दूर होऊन उभा राहिला. तू हुशार आहेस दर्पण. तुला माहिती आहे, तू आहेस म्हणून माझं अर्ध काम कमी झाल्यासारखं आहे. गेल्या काही महिन्यात तू स्वतःला एवढं माहीर केलं आहेस की आम्हाला पेशंटला दुसऱ्यांदा चेक करायची पण गरज पडत नाही. सगळे सिनियर डॉक्टर तुझी तारीफ करत असतात, वेद तिला पाहून म्हणाला. खरंच? दर्पणने अविश्वासाने विचारलं. अगदी. उगाच नाही तुला सिनियर इंटर्न बनवलं एवढ्या लवकर, वेद ओठांवर हसू ठेवत म्हणाला. Thank you, दर्पण आनंदाने म्हणाली. Welcome. कधी मदत लागली तर नक्की सांग, वेद तिच्याकडे पाहून प्रेमाने म्हणाला. दर्पण त्याच्या डोळ्यात दिसणाऱ्या भावना वाचत होती. तिला पहिल्यांदा कोणाकडे तरी एवढी ओढ जाणवत होती. वेदने तिचे दोन्ही हात हातात घेतले. मला तुला खूप मोठं झालेलं पाहायचं आहे दर्पण, वेद प्रेमाने म्हणाला. दर्पणने फक्त डोळे मिचकावून मान डोलावली. समरच्या सगळ्या विचारांवर पडदा पडला होता वेदच्या ह्या प्रेमळ बोलण्याने. दरवाजावर नॉक झालं तसं दर्पणने वेदचा हात सोडला आणि ती दूर उभी राहिली. नर्स आल्या आहेत हे पाहून दर्पण बाहेर पडली.
ती बाहेर पडली, पण तिच्या चेहऱ्यावर असलेलं हसू काही कमी झालं नाही. वेदचं हेच वागणं तिला भुरळ घालत होतं. ती आनंदाने उड्या मारायची राहिली होती फक्त. तिने फाईल्स डिपार्टमेंटच्या डेस्कवर दिले आणि आनंदाने परत तिच्या कामाला लागली. 8 महिने झाले होते दर्पणला ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन. कॉलेज संपवलं आणि तिने लगेच इंटर्नशिप सुरू केली. सुरुवातीला खूप अवघड गेलं होतं सगळ्यांनाच, पण दर्पणमध्ये ती जिद्द आणि ती चिकाटी होती. तिने पहिल्याच दिवशी वेदला पाहिलं होतं. तो ज्याप्रमाणे पेशंट हाताळायचा आणि ज्या पद्धतीने तो काम करायचा ते तिला फार आवडायचं. वेदचा एवढा प्रभाव पडला होता तिच्यावर की कधी तो आवडायला लागला तेच तिला कळालं नाही. वेदला सुद्धा सुरुवातीपासूनच दर्पणचं काम करणं आवडायचं. तिचं काम चोख असायचं, भलेही काहीही हो. मौर्य घरात आला होता. त्याने रागात आजूबाजूला पाहायला सुरुवात केली. हे ठिकाण काही त्याला नवीन नव्हतं. तो ह्या आधी सुद्धा इथे आला होता. त्याला ह्या फ्लॅटचा कोपरान कोपरा माहिती होता. समर भोसले! मौर्यने किचनमध्ये असलेल्या समरला आवाज दिला. मौर्य भोसले आलात? समर मौर्यला न पाहता म्हणाला. किती नीच माणूस आहेस रे तू! मौर्य रागाने म्हणाला. तुला आत्ता कळालं होय? समर त्याला वळून पाहून म्हणाला. का वागतोय तू दर्पणशी असं? मौर्यने विचारलं. दर्पण? ती बावळट डॉक्टर, आणि तिच्यासाठी तू इथे आलाय? मग तू पण मूर्खच आहेस. समरने उपहासात्मक हसत विचारलं. तू कोण समजतोस रे स्वतःला? मौर्यने रागात मुठी आवळत विचारलं. समर भोसले. समर गॅस मोकळा पेटवत म्हणाला. मौर्य पटकन दूर झाला. मौर्यला आगीची भीती आहे हे समरला माहिती होतं, तरीही तो मुद्दाम करत होता. हे पाहून मौर्यला आणखी राग आला. माझं घरी येणं बंद केलंस, दादा आणि वहिनीला माझ्या मृत्यूबद्दल खोटं सांगितलं, स्वतःलाही तू खोटं बोललास आणि आता डॉक्टर रावला त्रास देतोय. का करतोयस रे तू? का असं करतोय तू? मौर्यने रागात विचारलं. कारण ह्या सगळ्यांनी तुझ्याशी जवळीक साधली आहे, तेही काही गरज नसताना. समर रागाने म्हणाला. माझ्याशी काय दुश्मनी आहे रे तुझी? अशी काय चूक केली आहे मी? मौर्यने वैतागत विचारलं. तू जन्माला आला आहेस ना, हीच मोठी चूक आहे. समर त्याला बोट दाखवून रागाने म्हणाला.
दादा, तुझे गैरसमज कधी दूर होणार आहेत? तुलाही माहिती आहे माझ्याकडे ह्या ज्या शक्ती आहेत त्या. मौर्य पुढे काही म्हणणार तेच समरने त्याला बोट दाखवून गप्प केलं आणि तो म्हणाला, तू आणि तुझं हे रडगाणं माझ्याजवळ नाही करायचं. ऐकते ना ती दर्पण, तर तिलाच जाऊन सांगायचं, मला नाही सांगायचं. तू जे काही त्यांना काल खायला घातलं आहे त्याने त्यांना एवढा त्रास झाला आहे की रात्री सलाईन लावलं आहे त्यांनी, आणि आता तुझ्यामुळे त्यांना जास्त वेळ काम करावं लागतंय. का असं करतोय तू? माणुसकी नाहीये का तुझ्यामध्ये? मौर्याने रागात विचारलं. समरने आजूबाजूला किचनमध्ये पाहिलं आणि पाठीला हात नेऊन डोळे बंद केले. समरने हात पुढे केला तर त्याच्या हातात त्याची तलवार होती. मी एक सामान्य मनुष्य म्हणून जगायचा पूर्ण प्रयत्न करतोय. तू मला उकसवून देऊन माझ्या मूळ रूपात यायला लावू नकोस, समर रागाने म्हणाला. मीही माझ्या मूळ रूपात येऊ शकतो. एकदा मला माझी बॉडी सापडली की माझी गेलेली सगळी शक्ती मला मिळेल. मग आपण बघू कोण जास्त ताकदवर आहे ते, म्हणत मौर्य तिथून लगेच गायब झाला. बॉडी मिळते, वाट बघ. सगळे मूर्ख माझ्याच नशिबात लिहिले आहेत, म्हणत त्याने त्याचा कॉफी मग उचलला आणि येऊन सोफ्यावर बसला.